नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे पाच सप्टेंबर. तर राज्यामध्ये आज दुपारपासून ते रात्रीच्या दरम्यान राज्यातील काही भागामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया नेमके हा पाऊस कोणत्या भागामध्ये राहणार आहे याचा संपूर्ण हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यातील काही जिल्ह्यामधील पावसाचा जोर सध्या कमी झालेला आहे, म्हणजे सध्या पावसाला उघडीप आहे आणि परंतु काही भागामध्ये अजूनही या ठिकाणी पाऊस सुरू आहे. तर आपल्याला जे आहे आज दुपारपासून म्हणजे दुपारच्या दरम्यान जे आहे राज्यातील जे आपला उत्तर महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र नाशिक जिल्हा तसेच जे आहे नंदुरबार नंदुरबार तसेच जे आहे नवापूर, सिक्री, धुळे, शिरपूर, परोडा, जळगाव आणि जे आहे अमळनेर तसेच जे जामनेर या परिसरामध्ये आपले जे आहे शेतकरी मित्रांनो जोरदार ते अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आज दुपारच्या दरम्यान सगळ्यात जास्त पाऊस हा जे आहे नंदुरबार भागामध्ये आणि मालेगाव, धुळे या परिसरामध्ये राहील. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये फक्त आज खांद्याच्या परिसरामध्ये आणि उत्तर महाराष्ट्र तसेच मुंबई, पालघर, इगतपुरी या भागामध्ये थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस राहील. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे मराठवाड्यामध्ये आपलं जे आहे आज मराठवाड्यामध्ये आपलं जे आहे अहिल्यानगर जिल्हा, पुणे जिल्हा तसेच जे आहे तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी या परिसरामध्ये आपले जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाला उघडीप राहणार आहे. फक्त दुपारनंतर ढगाळ वातावरण राहील. तसेच शेतकरी मित्रांनो आज उद्या आज सायंकाळच्या दरम्यान जे आहे आपला थोडंफार बीड जिल्हा, माजलगाव, परभणी, जिंतूर, हिंगोली, प पैठण तसेच जे आहे नांदेड, परळी, अमन्य, उम उमरखेड या परिसरामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आज सायंकाळच्या दरम्यान थोडाफार भाग बदलत हलका ते काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि विदर्भातील जे आपला अकोला, अमरावती या परिसरामध्ये सुद्धा आपला आज सायंकाळच्या दरम्यान थोडाफार पावसाची शक्यता राहील. तर आज दुपारच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान फक्त उत्तर महाराष्ट्रातील मालेगाव, नंदुरबार, जळगाव, धुळे, चाळीसगाव आणि या परिसरामध्येच आपलं जे आहे आज दुपारच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर या ठिकाणी राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर तुम्हाला आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.